आपण बघत आहोत या ठिकाणी गळवंतीचा जो रथ आहे, या गळवंतीच्या रथाला आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक महिला पुरुष आपली नवसपूर्ती करत असतात आणि ही यात्रा उत्सव खरं तर दोन दिवस चालतं. चैत्र पौर्णिमेला याची सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी वीरभद्र देवताची या ठिकाणी यात्रा असते. आणि जर बघितलं हा रथ या ठिकाणी गावातून मिरवणूक मार्ग या ठिकाणी आलेला आहे आणि हा रथ या ठिकाणी येऊन या ठिकाणी महिलांचं गळवंतीचं जे खरं नवस जे केलेल्या महिला असतात त्या महिला या ठिकाणी नवसपूर्तीसाठी गळवंती लागत असतात. आपण त्या महिलांशी बोलणार आहोत, काय त्यांच्या नेमके नवस असतात, कसे पूर्ण होतात आणि या खरं याच गोष्टीने ही यात्रा संपूर्ण Maharashtra त प्रसिद्ध असते.
हा, माझं नाव इंदिरा नितीन इंगळे आहे. मी माझ्या मुलाचं नवस बोललेले होते. चार वर्ष म्हणजे चौथं वर्ष आहे माझं. वीरभद्र महाराजाला बोललेले होते. ठीक, धन्यवाद.
या चौथं वर्ष आहे माझं गळी लागायचं आणि मी जो नवस बोलले तो दुसऱ्या दिवशी पूर्ण झाला. त्याच्यामुळे मी ल- दरवर्षी पाच वर्ष नव पूर्ण करणार.
अमित गाडेकर. मला माझं पहिलंच वर्ष आहे. मला खूप आनंद होतोय की मी गळी लागते. ही वीरभद्र महाराज सगळ्यांना खूप प्रसन्न आहे आणि मला पण प्रसन्न झाले आहे. मला पोटासाठी डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलं होतं, पण मी महाराजांना वीरभद्र महाराजांना नवस केला, मी पाच वर्ष गळी लागन, तुम्ही माझा पोटाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. तो माझा वर्षापासून सॉल्व्ह झालेला आहे. मागच्या जत्राला मी नवस केला होता, तर तो आता पूर्ण झालेला आहे. मी पाच वर्ष आज या वर्षापासून पाच वर्षापर्यंत नवस गळी लागणार आहे.
घरात पहिलंच वर्ष आहे, परंतु या देवस्थानाचे म्हणजे मला अशा मुली मुलीच होत होत्या सारख्या मुली. मग मुलासाठी आजीने आमच्या नवस केला होता, तर देवाच्या कृपेने मुलगा झाला.
आता जे जे नवस होते ते ते पिढीत चालले. जशी जशी इच्छा पूर्ण केली देवानं तशी तशी करीत चालली.
माझं नाव कल नूतन सो सोमनाथ शिंदे, मी राहत्याचीच आहे. वीरभद्र महाराज इतके प्रसन्न होतात की प्रत्येक नवसाला पावतात आणि मी दहा वर्षापासून गळी लागते. हे वीरभद्र महाराजांची इतके श्रद्धा आहे, भक भक्त भक्तांची खूप श्रद्धा असते त्यांच्यावर. आणि माझा नवस आहे की मी माझ्या घरासाठी नवस बोलले होते आणि माझं घर एक महिन्याच्या आत माझं मी पूर्ण केलं, त्यामुळे मी माझी खूप श्रद्धा ठेवते.
माझं नाव श्रद्धा सावंत आहे आणि मी लहानपणापासून बाजारतळावर रा- राहिलेली आहे. आणि हे वीरभद्र महाराज हे मी जेव्हापासून कळतं मला तेव्हापासून बघितलेलं आहे आणि माझी पण ही खूप इच्छा होती की मी पण कधीतरी गळी लागावं आणि मी सलग तीन वर्षापासून गळी लागते.
मला गळी लागायची होती, पण मग म्हणजे माझं काही नवस नव्हता, मला माझं मन होतं म्हणून मला गळी लागायची होती.
किती वर्षापासून लागते ते?
मी का दोन वर्षापासून.
सालाबादप्रमाणे वीरभद्र देवालय उत्सव ट्रस्टचे काल यात्रा या ठिकाणी सुरू झाली आणि आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. आज वीरभद्र देवालयाची यात्रा आहे. मोठ्या उत्सवामध्ये न नवनाथ मंदिराकडून यात्रेचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि आता या ठिकाणी दोन मिनिटापूर्वीच या ठिकाणी पहिल्या महिला गळी लागून या ठिकाणी यात्रेची गळी लागण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि या ठिकाणी संजीवनी उद्योग समूहाचे कोले साहेब या ठिकाणी भेट दिलेली आहे, त्यांनी देखील योग्य असं सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे या मतदारसंघाचे आमदार नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील या मंदिराला प्रचंड असं सहकार्य केलेलं आहे. वीरभद्र देवालय उत्सव ट्रस्ट या सर्व राजकीय नेत्यांचा हार्दिक आभार मानत आहे. सर्व देणगीदारांचे देखील आभार मानत आहेत. उद्या या ठिकाणी कुस्त्याचा कार्यक्रम उद्या पाच वाजता छत्रपती संभाजी चौकात होईल आणि परवा घोडा बैलगाड्याची शर्यती बैलगाड्याची शर्यत या ठिकाणी होणार आहे आणि बैलगाड्याच्या शर्यतीला देखील आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे. त्याचप्रमाणे तीस तारखेला ऑर्केस्ट्रा होणार आहे. त्याचप्रमाणे एक तारखेला शिवलीला ताई यांचं सा पाच वाजता या ठिकाणी हरिकीर्तन होणार आहे. हरिकीर्तनाच्या नंतर महाप्रसाद होऊन यात्रेची सांगता होणार आहे. आपण परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या यात्रेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा ही विनंती.
आपण गाड्यापासून बाजूला व्हा. खाली बसून घ्या तुम्ही. इतके जणांनी तिथे उभं राहण्याची काही गरज नाही. दोर धरणारे दोघं जण आणि स्टेजवर असणार जे दोर घेऊन फिरतायत त्यांना आपल्यामुळे अडचण होणार नाही याची खात्री घ्या. मध्ये उभ्या चला, बसून घ्या. वा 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 वा, सुरुवात झालेली आहे. वीरभद्रवटीमध्ये पहिल्या दोन महिला गळी लागण्यासाठी सज्ज झालेल्या होत्या. बाजूला घ्या म्हणा, बसून घ्या म्हणजे मागच्या दिसेल. कोपऱ्यावर समोर मंदिरासमोर महिलांना विनंती आहे की आपण कृपया जागा खाली करा. वारंवार सूचना देण्याची वेळ येऊ नका. आपण आत जाऊन बसा, आत जागा आहे. कोपऱ्यावर थांबू नका. जे दर्शनासाठी जातात आहेत त्यांना गर्दी होते.
सुभाषी चौधरी, तुमच्या जवळ जे खाली तिथे उभे लोक आहेत त्यांना खाली बसायला सांगा ना. काय काम काय आहे तिथे त्यांचं? काय काम आहे का तिथे? त्यांना खाली बसायला सांगा ना. बसा खाली तिथं. तुम्ही कशासाठी उभं राहिला? जणांनी सहकार्य करा. खाली बसून घ्या, जिथे जागा असेल तिथे बसून घ्या. कृपया अडचण होणार नाही याची दक्षता घ्या. बांबूला धरून उभे असणाऱ्या महिलांना विनंती आहे, कृपया आपलं दर्शन झालं असेल तर बाजूला व्हा, रस्ता रिकामा करा.
हे झाले निवांत, जरा टेन्शन नाही राहत.
हस्ते मदत करावी. ज्या महिलांना अजूनही किंवा
शिवाजी, जोतेवाल्यांकडे चहा जाऊ द्या. जिथे जोते बांधतात तिथे चहा पाठवा. शिवाजी नायकर.
ज्या महिलांना पुरुषांना गळी लावायचं आहे परंतु पास पाहिजे, मंदिराच्या उत्तर बाजूला महादेव मंदिराच्या ज्या ठिकाणी काम चालू आहे तिथे पास काढण्याचं काम चालू आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूला कार्यकर्ते बसलेले आहेत पास काढण्यासाठी. ज्यांना वर्गणी द्यायची आहे आणि गळीचे पास घ्यायचे आहे त्या ठिकाणी वर्गणीचे पावती फाडली जाईल, गळीचे पास मिळतील.
गाड्याच्या कडेला परत जरा तरुणांची परत गर्दी वाढलेली आहे. कृपया विनंती आहे, आपण बसून घ्या. बरेच तरुण मोबाईल
पाणी बॉक्स गळवंती जवळ पाणी बॉक्स संपलेले आहे. मसने गळवंती जवळ पाणी बॉक्स संपलेले आहे.
भाविकांना जाण्यासाठी गर्दी होते. कृपया काही जण दर्शन रांगेत थांबलेले आहेत, कृपया आपण थांबू नका. भाविकांना जाऊ द्या. भाविकांना अडचण होईल असं वर्तन करू नका.